DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
आमदार महेश लांडगे यांचे कट्टर समर्थक निखिल बोऱ्हाडे यांच्यामुळे 365 जणांना नोकरी. मोशी भागातील सामाजिक कार्यकर्ते तथा भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश दादा लांडगे यांचे कट्टर समर्थक निखिल बोऱ्हाडे यांच्या वतीनं आयोजित भव्य नोकरी महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. शहराच्या वाढत्या नागरिकीकरणामुळे अनेक होतकरू तरुण तरुणी, महिला, उच्च शिक्षित व कमी उच्च शिक्षित लोक नोकरीच्या शोधात असतात. याच पार्श्वभूमीवर निखिल बोऱ्हाडे सोशल फाउंडेशन यांच्या वतीनं आयोजित नोकरी महोत्सवाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. यावेळी 610 होतकरूंनी यात सहभाग घेतला होता. यापैकी 365 जणांना नोकरी मिळाली, तर 142 जणांना on the spot offer letter आमदार महेश लांडगे यांचे बंधू कार्तिक लांडगे व पिंपरी चिंचवड महापालिकेचे माजी महापौर राहुलदादा जाधव, माजी उपमहापौर शरद बोऱ्हाडे, माजी नगरसेवक माऊली जाधव, भारतीय जनता पार्टीचे युवा नेते तथा सामाजिक कार्यकर्ते निलेश बोराटे तथा भारतीय जनता पार्टीच्या सामाजिक कार्यकर्त्या सोनमताई जांभूळकर यांच्या हस्ते ऑफर लेटर देण्यात आलं. यावेळी परिसरातील व पिंपरी चिंचवड शहरातील 40 कंपन्या सहभागी झाल्या होत्या. सामाजिक कार्यकर्ते निखिल बोऱ्हाडे यांनी कंपनीच्या सर्व मंडळींचं कौतुक करत त्यांचा सन्मान केला व ते म्हणाले की निखिल बोऱ्हाडे सोशल फाउंडेशन या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. त्यामुळे फाउंडेशनच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचा मी ऋणी राहील. नोकरी महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन हे अचानकपणे करण्यात आलं होतं, त्यामुळे खूप कमी वेळ मिळाला. भविष्यात आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली मोशीतील सर्वात मोठा नोकरी महोत्सव आपण घेऊ असं बोलून त्यांनी नोकरी मिळालेल्या सर्वांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.